घरात व्यवस्थित माझ्या घरी पॉझिटिव्हिटी आली. तसेच सर आमचे वास्तू परीक्षणासाठी माझ्या घरी आले होते, तर त्यांनी मला यंत्र लावून दिली आणि त्यामुळे माझ्या घरी जी पॉझिटिव्हिटी आली आहे ना, म्हणजे जी माझी अडकलेली कामं आहेत ती सगळी माझी मार्गी लागली आहे आणि मला खूप छान फायदा झाला आहे.
हं, हं, हं. अरे वाह!
त्यामुळे इतकं सुंदर वाटतंय घरामध्ये पण छान वाटतंय आणि माझी घरामध्ये जी अडकलेली कामं होती तीही मार्गी लागली आणि त्यामुळे मी सरांचे आणि मॅमची खूप आभारी आहे. आणि तसंच मी दोन महिन्यापूर्वी जो कोर्स केला होता दोन दिवसाचा, त्यामध्येही मला चा चांगले मार्गदर्शन मॅडम आणि सरांनी दिलं आहे आणि त्यामुळे मी कोणालाही म्हणजे मार्गदर्शन करू शकते.
हं, हं, हं. खूप छान गोडकर ताई, तुम्ही तुमचा इतका छान अनुभव आमच्यासोबत शेअर केला त्यासाठी देखील खूप खूप धन्यवाद. अ, मार्गदर्शनावरून अ, मुद्दा निघालेलाच आहे, तर या विषयासंदर्भात आपल्याला देखील मार्गदर्शन करून घ्यायचंच आहे मॅडमकडून. मात्र थोडीशी विश्रांती घेऊया आणि त्यानंतर पुन्हा भेटूया. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतोय ती म्हणजे दिवाळीसाठी विशेष KUNDALI आणि वास्तूसाठी उपाय या विषयावरती. आपण अ, सगळेच जवळपास सगळेच दिवस आपण घेतोय दिवाळीचे, काय काय महत्त्वाचे आहे. त्यामध्ये आणखीन एक विषय राहिला तो म्हणजे दिवाळीचा जो पाडवा असतो तो पाडवा, या दिवसाचं देखील महत्त्व जाणून घ्यायला आवडेल.
हो, ह्या दिवसाचं म महत्त्व म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये हा विशेष आपण पती-पत्नीसाठी हा पाडवा असतो, जिथे पत पत्नी आपल्या पतीची ओवाळणी करते आणि त्याच्या सुखसमृद्धीची आणि आरोग्यासाठी ती प्रार्थना करते, असा त्या दिवाळी पाडव्याचा अर्थ आहे.
हो. हं.
तर दिवाळी पाडव्याच्या दिवशी जर जी मुलं मुली इच्छुक लग्नासाठी इच्छुक आहे आणि तरी त्यांच्या लग्नामध्ये अडथळे येत असतील, आता हे लग्नामध्ये अडथळे कुंडलीच्या मा ह्याच्यातून पण येतात, काही वास्तूच्या ह्याच्यामध्ये. जर मुलं लग्नाची असतील आणि त्यांच्या जर आग्नेयला नैऋत्यला आणि जर दोष असतील आणि त्यांचं घर जर वायव्य दिशेचं असेल म्हणजे त्यांचा दरवाजा, तर नक्कीच अशा मुलांच्या ह्याच्यामध्ये ते कितीही गुणी असले, त्यांना चांगली नोकरी असली तरी विनाकारण थोड्या थोड्या कारणाहून त्यांची लग्न तुटतात किंवा मुलगी पसंत येत नाही, मुल मुलीला आला तर मुलाला पसंत आहे, असं काही कारणास्तव लग्न तुटत राहतं.
हं, हं, हं.
तर अशांनी ह्या दिवशी जर उपाययोजना केल्या किंवा मुलींच्या घरी जर मुली लग्नाच्या आहेत आणि त्यांच्या जर ईशान्येला आणि वायव्येला जर तुमचे दोष असतील, किचन आला असेल किंवा टॉयलेट बाथरूम किंवा कट असेल आणि जर त्यांचा आग्नेय किंवा नैऋत्याचा घराचा दरवाजा असेल तर नक्कीच अशा मुलींच्या लग्नामध्ये विलंब होतो किंवा अडचणी विनाकारण येत राहतात.
हं, हं. हं. हं.
मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता की आपलं जे अखंड SHRI YANTRA असतं, मग हे जर मुलींनी मुलांनी जर नसेल करणार तर त्यांच्या आईवडील पण हे उपाय करू शकतात.
हं.
कारण बरेच आई-वडील आमच्याकडे येतात की आमच्या मुली मुलं उपाय करायला तयार नाही.
अच्छा.
मग त्यासाठी आपण शोधून काढले की बाबा आई-वडील जर उपाय करणार असतील तर ते काय करू शकतात.
तर त्यासाठी आपल्या इथे आपण एक विशिष्ट प्रकारचे दोन यंत्र बनवलेले आहेत जे त्यांच्या कार्यसिद्धी नेण्यामध्ये आणि जे अडथळे आहेत ते दूर करणे.
हं.
मात्र हे यंत्र तुम्हाला एक्झिबिशनमध्ये मिळू शकतात किंवा तुम्ही कुरिअर थ्रू मागवू शकता. त्या यंत्रावर जर तुम्ही तेहतीस गुरुवार आणि तेहतीस शुक्रवार जर मुलं असतील तर त्यांनी व्यंकटेश स्तोत्र आणि मुली असतील तर रुक्मिणी स्वयंवरचा पाठ जर त्यांनी केला तर त्याच्यामध्ये खूप त्यांना फरक पडतो.
हं. हं. हं.
हे करायचं आहे स्वतः मुलींनी किंवा मुलांनी, पण जर आई वडिलांनी केलं तर त्यांना आपण जे विशिष्ट यंत्र देतो त्याच्याबरोबर त्यांना एक विशिष्ट आपण त्यांच्यासाठी स्तोत्र बनवलेले आहे. तर आमच्या गुरु मार्गदर्शनातून आणि आमच्या आध्यात्मिक ह्याच्यातून आपण ते एक विशिष्ट स्तोत्र बनवले, ते आपण आई वडिलांना देतो जेणेकरून त्यांच्या मुलींच्या किंवा मुलांच्या लग्नातले अडथळे दूर करू.
हं.
तर हे त्यांनी जर उपाय केले आणि हे व्यवस्थित त्यांनी तेहतीस गुरुवार आणि तेहतीस शुक्रवार हे सातत्याने जर केले आणि समजा त्यांनी बलिप्रतिपदेला नाही सुरुवात केली दिवाळी पाडव्याला, तर कोणत्याही महिन्याच्या शुक्ल सप्तमीला ते हे उपाय चालू करू शकतात. आणि मुला मुलींनी नाही केले तर आई वडीलही त्याच्यावर करू शकतात. मात्र ते यंत्रासाठी तुम्हाला फोन करून ते कुरिअरनी मागवावे लागतील किंवा आपल्या जर एक्झिबिशन्स आहेत तिथे येऊन घेऊन गेले तरी चालते.
मॅडमनी बरं झालं की नाही दिवाळीच्या आधीच हा उपाय सांगितलेला आहे. दिवाळीमध्ये हे उपाय जे आहेत ते करा तुम्ही. लग्नामध्ये अडचणी येत असतील तर त्या येणार नाहीत आणि कदाचित पुढच्या दिवाळीपर्यंत दोनाचे चार हात देखील झालेले असतील. आपल्याला कार्यक्रमामध्ये आणखीन एक फोन आलेला आहे. पुण्यातून हा फोन आहे सचिन यांचा आणि त्यांचा अनुभव जो आहे तो आपल्यासोबत ते शेअर करणार आहेत. बोला सचिन.
हां, मी सचिन पुण्यावरून बोलतो आहे.
बोला.
SONALI मॅडम आणि रोहन SHET यांना मी माझ्या बहिणीच्या माध्यमातून भेटलो.
हं.
त्यांचं ऑफिस आहे, तिथं आम्ही व्हिजिट केली.
हं, हं, हं.
त्यानंतर त्यांनी काही वास्तुशांती आणि गृहदोष याच्यासाठी काही उपाय सांगितले, ते आम्ही तत्परतेने अंमलात आणले आणि त्यांना त्यांनी जे सांगितलेल्या उपायानुसार आम्हाला बराचसा फायदा पडलेला आहे.
हं. हं. वा.
माझ्या नोकरीत ज्या काही अडचणी होत्या आणि घरगुती काही ज्या समस्या होत्या त्या त्यांच्या उपायाने आणि मंत्रांनी त्याचा उपाय लागू झालेला आहे आणि अडचणी आणि दोष कमी झालेले आहेत.
हं. खूप छान.
अतिशय सुंदर अशी माहिती त्यांनी मला दिलेली आहे. त्यानुसार मी प्रयत्न करतोय आणि पुरेशा प्रमाणात मला यश मिळालेलं आहे.
हं. धन्यवाद सचिन, तुम्ही तुमचा हा अनुभव जो आहे तो आमच्या आमच्यासोबत शेअर केलात त्यासाठी. खरं तर खूप कमी शब्दामध्ये त्यांनी जे काही त्यांना तुमच्यामुळे मार्गदर्शनामुळे जे साधता आलं ते सांगितलेलं आहे. नेमकं काय घडलं होतं त्यांच्याबरोबर?
त्यांचं काही पर्सनल प्रॉब्लेम्स होते, त्यामुळे त्यांनी ऐनवेळेला नोकरी सोडून बसलेला आणि त्याच्यानंतर खूप प्रयत्न करूनही त्यांना नोकरी मिळत नव्हती.
हं.
तर त्यांची बहीण माझ्याकडे आलेली, तर काही दिवसात ते बोलले की नाही, आम्ही एकाला पत्रिका दाखवली, त्यांनी सांगितलं तुम्हाला पस्तीस हजार होम करायला लागेल, त्याच्यानंतरच त्यांना नोकरी मिळेल म्हणून.
हं.
तर मी म्हटलं हे कशावरून सांगितलं, म्हणजे नाही KUNDALI पाहून सांगितलं. तर मी म्हटलं आम्ही जेव्हा मी KUNDALI तपासणी केली, त्यांची वास्तू तपासणी केली, तेव्हा मी त्यांना सांगितलं असं काही नाही आहे, जे मी काही उपाययोजना सांगते, आपल्याकडे बरेचसे प्रियंका बिना खर्चिक उपाययोजना असतात.
हं.
जास्तीत जास्त आपल्याकडे सिद्ध केलेले दोन यंत्र, त्याच्यावर आपण कोणालाही काही नाही ना रत्न देतो ना काही देतो, की एकदम सिंपल असे आपल्याकडे उपाययोजना असतात आणि ते सर्वसामान्यांना परवडणारे असे असतात.
हं.
सो त्यांना मग मी त्यांना ज्या उपाययोजना दिल्या, त्यांना यंत्र सिद्ध करून दिल्या आणि त्याच्यावर काही स्तोत्र पठण करायला लागल्या, तर विदिन दोन महिन्यामध्ये त्यांना नोकरी कुठेच मिळत नव्हती, जी बघत होते त्यांना पटकन नोकरी मिळाली, चांगलीशी नोकरी, आणि त्यांच्या घरामध्ये पण खूप वेगळे जे रिझल्ट्स आहेत, पॉझिटिव्ह रिझल्ट्स यायला लागले.
हं.
सो अशा वेळेला काय होतं की तुम्ही उपाययोजना किती श्रद्धेने आणि व्यवस्थित सांगितल्याप्रमाणे करता त्याच्यावर तुमचे रिझल्ट्स अवलंबून आहे.
हं.
पण आज पण माझ्याकडे अजून अशीही एवढ्या वर्षामध्ये व्यक्ती नाही की जिने दिलेले उपाय केलेत आणि ते फेल गेलेत किंवा तिचं काम झालेलं नाही. आठ दिवसापासून सहा महिन्यापर्यंत ह्या कालावधीमध्ये बरेच जण अशा समस्या असतात की आम्हाला घर विकायचं आहे, घर विकलं जात नाही, विकलं जात नाही, वास्तुदोष, वास्तुदोषाचे उपाय करून करून, KUNDALI उपाय करून करून थकले, पाण्यामध्ये हे विसर्जन करा, ही शांती करा, ते पण जे मूळ कुठे अडतंय ना हेच माणसाला समजत नाही. आणि त्यामुळे काय होतं, अचूक उपाययोजना म्हणजे निदान झालं नाही त्यामुळे उपाययोजना करता येत नाही.
बरोबर.
मग त्या जर तुम्ही व्यवस्थित केल्या आणि प्रत्येक ह्याला खर्च येतोच असा नाही, जसा आजार आहे तसं, जर तुला सर्दी खोकला झालं तर तुला काही खर्च येत नाही, इव्हन तू हळद दूध प्यायलास तरी तुझं होऊ शकतं.
हं. हो.
पण जर तुझ्याकडे कॅन्सर असेल तर मात्र तुला उपाययोजना करणं गरजेचं, तर हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यावर जर तुम्ही व्यवस्थित उपाययोजना केल्या तर आतापर्यंत अजून असंही नाही की त्याचा कोणालाही फायदा झाला नाही, प्रत्येक आनंदी आणि प्रत्येकाला त्याचा उपयोग झालेला आहे.
नक्कीच उपायांमध्ये सातत्य राखणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. अ, दिवाळी म्हटल्यानंतर भाऊबीज ही आली आणि भाऊबीजेचं महत्त्व काय आहे ते पटवून सांगा.
भाऊबीज आत्ता सध्याच्या काळामध्ये भाऊ आणि बहिणीमधलं जे नातं आहे ते खूप कमजोर होत चाललेलं आहे.
हं. हं.
कुठेतरी हिश्श्यांसाठी म्हणा किंवा प्रॉपर्टीसाठी म्हणा हे वाद निर्माण. पण काही बहिणी आहेत की ज्या भावासाठी आजही तेवढ्याच काळजीने, किंवा काही भाऊ आहेत की ज्या आजही बहिणीला तेवढ्याच काळजीने बघतात, त्यांची विचारपूस करतात. पण काही किरकोळ कारणामुळे किंवा इतर गैरसमजामुळे जर तुमच्या जीवनामध्ये जर असे संबंध खराब झालेले असतील तर तुम्ही काय करू शकता, जी तुमची रा राखण देवता असते, आपल्याला जशी कुलदेवता असते तशी रक्षक देवताही असते. तर आपल्या जे देशावरच्या साईडला आहे तिथे कालभैरव रूपामध्ये असते का कोकणामध्ये तुला वेताळ रूपात मिळेल. तर अशा वेळेला तुम्ही पौर्णिमेला किंवा अमावस्येला मारुती मंदिरात जाऊन, कारण मारुती हा सगळ्यांना एक पाठीराखा म्हणून त्याला संबोधलं जातं, तर त्याच्या चरणी जर तुम्ही तुमच्या भावासाठी किंवा बहिणीच्या मंगलकामनेसाठी जर एक श्रीफळ म्हणजे नारळ जर अर्पण केलं मनोभावे कुठल्याही पौर्णिमेला अमावस्येला, तर तुमच्यामधली जी नातूमध्ये कटुता आली ती नक्कीच निवारण होते आणि त्यामुळे पहिल्यासारखे तुमचे संबंध प्रेमाचे होऊ शकतात.
नक्कीच मॅडम, तुम्ही इथे आलात आणि इतकं छान मार्गदर्शन केलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
मॅडम नेहमीच आपल्याकडे येत असतात, खूप छान मार्गदर्शन करत असतात. आज देखील त्यांनी खूप छान असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे मॅडमनी सांगितल्याप्रमाणे जर का तुम्ही दिवाळी साजरी केली तर नक्कीच तुमच्या वास्तूमधले दोष आहेत त्या दोषांचं निवारण होणं हे सहजच अ, शक्य होईल. आज मात्र इथेच थांबते महाराष्ट्र कॉलिंगमध्ये. उद्या पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत नमस्कार.